आदिवासी भागात सेंद्रिय शेतीला चालना. भामरागड तालुक्यात पीक प्रात्यक्षिक उपक्रमाची सुरुवात. भामरागड तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागात सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी अतिग्रामीण मेगा वॉटरशेड प्रकल्प महाराष्ट्रांतर्गत पीक प्रात्यक्षिक उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी युवा रुरल असोसिएशन nagpur यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. या प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना अल्प खर्चात रासायनिक खतांशिवाय शेती कशी करता येईल याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. स्थानिक परिस्थितीनुसार पिकांची निवड करून शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब करण्यावर भर देण्यात येत आहे. या उपक्रमामुळे आदिवासी शेतकऱ्यांना आधुनिक व पर्यावरणपूरक शेतीचे ज्ञान मिळणार असून उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्न वाढण्यास मदत होणार आहे. तसेच जमिनीची सुपीकता टिकून राहण्यासही हा प्रकल्प उपयुक्त ठरणार आहे. भामरागड सारख्या दुर्गम भागात अशा उपक्रमांमुळे आदिवासी शेतकऱ्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.